नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. सध्या सगळीकडं चर्चा, सगळीकडं हवा जी दिसते ती फक्त आणि फक्त आरक्षणाची. मराठ्यांना मिळालं आहे आरक्षण, पण आता धनगर समाज उठला, आज त्याने मुंबईत जाऊन मोर्चा काढला, हळूच आता मुस्लिम उठतील वगैरे वगैरे. हा असाच दिनक्रम आणि या सरकारचा कालावधी असाच जाणार असं वाटतंय. ठीक आहे, तर आजच्या या वात्रटिकेचं शीर्षक आहे आरक्षणाची चर्चा, धनगरांचा निघाला मोर्चा. आरक्षणाची चर्चा, धनगरांचा निघाला मोर्चा. आरक्षणाचा वणवा चांगलाच भडकला आहे. मेंढरांसह धनगर बांधव मुंबईवर धडकला आहे. कुणाला तरी नेता करून उपोषणाला बसवणार, कुणाला तरी नेता करून उपोषणाला बसवणार. रोज एक मागणी सरकारच्या मनावर ठसवणार. आता भगव्याऐवजी पिवळा रंग दिसू लागला, धनगरांचा रंग आहे. आता भगव्याऐवजी पिवळा रंग दिसू लागला. मोर्चातल्या मेंढ्यांचा हळूच धक्का बसू लागला. आरक्षणासाठी धनगरांकडेही नवा फंडा आहे. आरक्षणासाठी धनगरांकडेही नवा फंडा आहे. हा प्रश्न मिटवण्यात सरकारचा हातखंडा आहे. बिचारे जैन ब्राह्मण ओपनमध्येच मागं राहणार. शिक्षण नोकऱ्यात रस्सीखेच, फक्त मजा पाहणार. सध्या मुस्लिम गप्प आहेत, त्यांचाही विचार करा. आर्थिक निकषावर आरक्षण खरंच तोडगा बरा. बघूया सरकार काय करतंय ते. तर मंडळी, आजची vatratika लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.